तिथं ठेवलं खिडकीत. आणि तुम्हाला दाखव का एक. आणि हे बघा किती छान आहे ना, तुम्हाला वाटतंय. बघा बघा जवळ बघायचं तर बघा, बघितलं का तुम्ही? हे बघा, हो का हो का हो. आणि मांजर बघा. आणि हा का अरे माझं डोक्याला लागला हो का. रात्र झाली. शारुईंचा बड्डे आहे माहिती आहे का? माझ्या दोस्त माझा आहे, माझा फ्रेंड आहे ती. हो का, किती रात्र झाली. हो का, तिकडं तिकडं काय झालंय बघा, बघितलं का? आणि बघा आजी आली बाय, धडकते अकड बकड बकड बकड.
नमस्कार मंडळी, तर आज आमच्याकडे आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम. तर त्यासाठी मी आवरले. तर छान अशी ही इरकल साडी घातली आहे आणि हळदी कुंकवाची थ सगळी तयारी झाली आहे. तर जास्त सजावट काही नाही केली, थोडेफार सजावट केली आहे. आणि इकडं इकडे हे हळदी कुंकवाचं ताट तयार केलं आहे. आणि मी वाण म्हणून हे स्टीलचे कप आणलेले आहेत, जेणेकरून चहा पिताना माझी आठवण व्हावी म्हणून मी स्टीलचे चहाचे कप आणलेले आहेत. आणि इकडं मी एक छोटीशी सजावट केली आहे. आणि अंगणामध्ये ही एक छोटीशी रांगोळी काढलेली आहे. माझी रांगोळी अजून पूर्ण व्हायची आहे. आणि इकडं बायका हळदी कुंकवासाठी यायला सुरुवात पण झाली. आणि ह्या आहेत माझ्या सासूबाईंची मैत्रीण आहे.
आई आई
छान केले बाबा हे. नवीन असतं प्रत्येक वेळेस ह्यांचं काय तर. आहे का नाही हो काकू?
पाठवलंय काय माहिती आता काय केलंय.
नाही नाही सांग म्हणला काकू हळदी कुंकाला या. मी म्हणलं मग कधी येऊ? आठ वाजता या की.
मला म्हणला सात वाजता सांगितलंय.
आठ वाजता या की.
अरे मी सांगितलं होतं सात वाजता. मी म्हटलं किती वाजता सांगितलं? मग सहा वाजता यायला सांगितलंय म्हणलं.
कुठं माझं सारखं पेट्रोल घालवते. तिला दूध झालं, चहा करून दे ग.
हम्म.
तर या दोन्ही ताई आमच्या चाळीमध्ये राहतात, तर आमच्या जवळच राहतात. तर यांना हळदी कुंकू दिले आणि त्याच्यानंतर मग माझी राहिलेली रांगोळी अजून मला पूर्ण करायची आहे. तर या दोघींना पाठा म्हणजे बोलवायला मी रुद्रांशला पाठवलं होतं. तर इकडं मी काही साहित्यापासून रांगोळी तयार केलेली आहे.
तर इकडं मी छान असं सजावट केली आहे.
तर खाली निळा आणि हिरव्या कलरचे पीस अंथरले आहेत.
तर इकडं नारळाची झाडं आणि पतंग उडत आहेत असं केलेलं आहे खावा.
तर त्याच्यावरती हे नारळा नारळ तयार केलेले आहेत, गाजर आणि वाटाण्याच्या शेंगा. आणि त्याच्यानंतर इकडं मंगळसूत्र वगैरे सौभाग्य अलंकार ठेवले आहेत खाली.
मला पण करायचं असं एक.
त्यामध्ये कुंदन चिटकून फक्त त्या ह्याच्याने ग्लोनी.
हा, ग्लोरी लोकरी बी करायचं आहे मला.
लोकरीचं.
हा, ह्याच ताटावर लोक फक्त अशी ही करून टाकायची.
ती तसली ना फरची.
हा, फरची.
तर आत्ता ज्या अश्विनीताई आल्या होत्या ना, त्यांनी मला रांगोळीमध्ये काही अजून सजेशन्स दिले, काही चेंजेस करायला सांगितले आणि आत्ता कुठे माझी रांगोळी हे डेकोरेशन पूर्ण झालं आहे. तर हे हार असे हे करायला त्यांनी मला सांगितलं, हे सुगडं ठेवायला पण त्यांनी सुचवलं, त्याच्यामुळे आणखी हे छान दिसायला लागलं.
आता युट्यूबला जायला पाहिजे की व्हिडिओ. आम्ही बघतो तुमचं.
बघता का?
लाईक देतं की कळत नाही का कोण दिले असं?
नाही मिळत.
नाही काय?
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
Yellow pineapple.
हा हा.
Strawberry. Strawberry.
आला होता. अरे बस बस मध्ये काय पोरं एका जागेवर बसत नाही.
केला चालेल. केलं.
अं,
तिळगुळ घ्या गोड. तिळगुळ घे गोड.
छान करतोय.
आता त्याच कमी आहेत इथं.
मस्तच.
मूडवर काम असतं.
फॉलोअर्स वाढले का?
फॉलोअर्स वाढलेत की, वॉच टाइम राहिलाय.
मला तर नाही दिसत तुझं युट्यूबला ग.
सर्च करायचं त्यांचं नाव.
हा का? नाव हे करा.
एक वेळा फॉलो केलं ना मग दिसते.
गाव. काय कधी नाही, कधी तरी चांगलं आहे मला जाऊ. होय. काय सारखं धावपळ धावपळ.
असतं. हे असते अजून तिकडं.
नाही हो, काय झालंय?
होय.
येऊ का? अजून जायचंय दोन ठिकाणी.
हो हो. आणायचं आणायचं. काय
गप किरा.
हाय किती हाय.
सुपारी आहे का? दोन आहे ती.
असं द्यायचं.
उलट ना.
कालच बाजारात गाळणी आणायचा विचार चालला होता.
आता असं करा ना, ऐका ना, आता असं करा, अं, गाणी दिली आहे तिनं, मी दिलाय कप, आता घरी जाऊन चहा करा.
बाजारात सप्तमी उद्या. आम्हाला तर गुळ पण आलाय चहाचा, गुळाचा चहा करायचा मग. गुळ कुणी दिला?
मग तसंच
ढेप दिली ढेप, वर्षभर संपत नाही आता. कुणी दिली?
तिळगुळ घ्या गोड.
अन्नदाते मॅडम. लाड गप किरा. पप्पा कुठे आहे बघ.
तर मला जेवढं शक्य झालं तेवढं शूटिंग मी घेतलं. तर माझा स्वयंपाक करायचा राहिला होता, तर मी आता स्वयंपाक करते. तर याच्यानंतर मला आणखी दोन ठिकाणी हळदी कुंकवासाठी जायचं आहे. तर माझा स्वयंपाक बनवून झाल्यानंतर इकडं आली आहे मी स्वातीच्या घरी हळदी कुंकवासाठी. तर इकडं तिने महिलांसाठी काही गेम्स ठेवले होते, फनी गेम्स.
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है.
आधी गुलाम केला, आता देवता केला आहे का?
तर त्यानंतर मी इकडं पोळताईंच्या घरी आले हळदी कुंकवासाठी. तर इकडं त्यांनी खूप छान असं डेकोरेशन केलं आहे. तिकडं पतंग वगैरे लावलेले आहेत. तिकडे खाली पण छान असं डेकोरेशन केलं आहे आणि तिथे हळदी कुंकू घेतलं आणि आत्ता आम्ही चाललो आहे घरी. तर अजून आमचं जेवण व्हायचं आहे. तर कसा वाटला हळदी कुंकूचा व्लॉग नक्की.